हॉटेलमधील वादातून तरुणाचा खून, पोलिसांनी अवघ्या आठ तासात केली संशयित आरोपींना अटक. कबनूर येथील किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून एका तरुणाचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना इचलकरंजीमध्ये घडली. पोलिसांनी अवघ्या आठ तासात या खुनाचा छडा लावत चौघांना अटक केली. कबनूर परिसरातील इंदिरानगर येथे राहणारा अभिनंदन जयसिंग कोल्हापुरे, वय वर्ष चव्वेचाळीस, याचा कबनूर मार्गावरील पेट्रोल पंपासमोर डोक्यात सिमेंट पाईप घालून खून करण्यात आला. ही घटना मंगळवारी दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्री एक ते दोनच्या सुमारास घडली. या प्रकरणी डॉक्टर अभिषेक कोल्हापुरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी निरीक्षक रवींद्र कळमकर यांना आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार निरीक्षक कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे आणि त्यांच्या पथकाने तपासाला सुरुवात केली. दरम्यान संशयित आरोपी चिपरी येथील चौंडेश्वरी फाटा परिसरात येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून खालील चार आरोपींना ताब्यात घेतलं. पंकज संजय चव्हाण, वयवर्ष सत्तावीस, राहणार वारणा शॉपीजवळ कबनूर. रोहित जगन्नाथ कोळेकर, वयवर्ष चोवीस, राहणार कागल. विशाल राजू लोंढे, वयवर्ष एकतीस, राहणार लालनगर इचलकरंजी. आदित्य संजय पवार, वयवर्ष एकवीस, राहणार लालनगर इचलकरंजी. चौकशीत आरोपींनी कबुली दिली की अभिनंदन कोल्हापुरे यांनी रोहित कोळेकर याच्याशी हॉटेल वैशालीत भांडण केल्याच्या रागातून त्यांनी त्याचे अपहरण करून सिमेंट पाईपने वार करत ठार मारलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, आतिश म्हेत्रे, अंमलदार महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगुले, संजय राठोड, सायबर पोलीस ठाणे यांच्या पथकाने केली आहे.